वर्षेचे जे, जे पदाधिकारी आहेत त्यापैकी सर्वांनी मोहिते पाटील त्यानंतर आदरणीय बाळासाहेब लांडगे यांना विनंती आहे आपण आतमध्ये जावं आणि या महाराष्ट्राला अनेक वेळा पदक मिळवून दिलेला पैलवान वेताळ शेळके सोलापूर लाल धारण केलेला आणि पैलवान प्रशांत जगताप अकोला अनेक मेडलचा अनेक मेडलचे मानकरी मान दोन्ही हलो मा, महाराष्ट्र केसरी गटातील एक फायनलची कुस्ती माती आकार अनेक फायनल अमोलजी आपण मैदानामध्ये जावं ना आदरणीय हिंद केसरी अमोलजी मराठे यांना विनंती आहे आपण मैदानामध्ये जावं आणि मैदानामध्ये जावं आता कुणी पाठवू नका कुस्ती सुरू होते आता कुणी पाठवू नका पुढच्या कुस्तीला पाठवा एक मिनिट संतोष डोंगरे दादाची भेट तात्काळ संतोष डोंगरे फक्त एकच कोच वर थांबील चला वस्ताच एकदा कुस्ती सुरू होण्यापूर्वी सर्वांनी एकदा आणि संत सद्गुरु गोदन महाराज किरणा बजरंग बजरंगबलीच्या नावानं जय गाजवायचं बोल बजरंगबली चालू आणि कुस्तीला सुरुवात होऊ नका लागण केलेला हो, हो।, हो। आणि झोनच्या बाहेर धमाल सर प्रशांत जगताप या हमाती वेता शेळके पैलवानवरील कुस्ती संपले या ठिकाणी कुस्तीला प्रारंभ होईल बघा रेड कास्टू मध्ये लढणारा येतो नांदेडचा शिवराज राक्ष आपण तयारी करून जवळ यायचा आहे आणि परत झोनच्या बाहेर आणि मध्ये काढणारा येतो पैलवान गेल्यामुळे मुंबई पोलीस खाली बसून घ्या नाही दोन गुणास झालेली आहे फोनवर असणारे पोलिस परिषद नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा सन्मान केला जातोय दो हे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदच्या वतीनं आणि परत मॅटवर कुस्ती स्पर्धेसाठी आता मॅटवरील अंतिम फेरी होणार आहे कुस्ती चालू आहे सरपंच म्हणून मंगेश ढोंगरे आकडा प्रमुख हनुमान जाधव सांगली आणि पंच सरपंच आपल्या मातीवरील कुस्ती संपल्यानंतर लगेच मॅट वरील कुस्तीला प्रारंभ होणार आहे गणेश पाटील साईड पंच मॅट चेअरमन हॅलो आखाडा प्रमुख हनुमान जाधव सर जरा इकडची कुस्ती चालू आहे तोर माईक महाराष्ट्र राज्य कुस्तीकर परिषदच्या वतीनं देशाचे नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा सन्मान इथे झिरो झिरोणू कुस्ती चालू आहे आणि परत झोनच्या बाहेर प्रशांत जगताप पैलवान गेल्यामुळे वेता शेळके पैलवानच्या ताब्यात एका गुणाची कमाई झाली आणि चार झिरो न कुस्ती हारा कुस्तीगार वतीनं आणि देशाच्या आणि आठ शून्य न कुस्ती चालू आहे बॅक थ्रो मारलेला आहे पैलवाना धन्यवाद पुढची गर्दी जरा कमी करा पुढची हो नौ नऊ शून्य न कुस्ती चालू आहे झोनच्या बाहेर प्रतिस्पर्धी गेल्यानंतर हो आणि शेळके सोलापूर इथे उपस्थित सर्व महाराष्ट्र केसरी यांना विनंती आहे प्रशांत मार्गामध्ये सर्व प्रशांत आपल्या हस्ते लावण्यात सर्व महाराष्ट्र केसरी